गेल्या वर्षभरामध्ये संपूर्ण राज्यात जवळपास दोन हजारहून अधिक ऊस वाहतूकदारांनी दिलेल्या तक्रारीवरून आर्थिक फसवणूक केलेल्या ऊस तोडणी मुकादमावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. या संदर्भात राज्य सरकारनं तातडीनं बैठक लावून वसुली संदर्भात कार्यवाही करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजु शेट्टी यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मंत्रालयात वाहतूकदार शिष्टमंडळासोबत भेट घेऊन केली. राज्यातील ऊस तोडणी मुकादमावर चारशे वीस व इतर कलमांतर्गत गुन्हे दाखल होऊनही याबाबत पोलीस यंत्रणेकडून कोणतीच कार्यवाही झालेली नाही. राज्यातील बड्या नेत्यांच्या वरदहस्तामुळे वाहतूकदार यांची फसवणूक केलेले मुकादम बिनबोभाट फिरू लागलेत. सदरचे गुन्हे निपटारा होण्यासाठी फार कालावधी होतोय. त्यामुळे ऊस वाहतूकदारांना बँका व पतसंस्थांच्या मुद्दल व व्याजांचा भुर्दंड बसत असून ऊस वाहतूकदार पूर्णपणे उद्ध्वस्त होत आहे. यामुळे विशेष बाब म्हणून चारशे वीस अंतर्गत कायद्यामध्ये योग्य तो बदल करून फसवणूक करणाऱ्यांचे गुन्हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून तातडीनं निर्णय लावण्याची मागणी करण्यात आली. वसुलीसाठी गेलेल्या पोलिसांना व वाहतूकदार यांना खोट्या गुन्ह्यात अडकवून वाहतूकदार यांचे कोट्यवधी रुपयांचा ॲडव्हान्स बुडवण्याचा कट रचला जातोय. ज्या मुकदमांवर गुन्हे दाखल झाले आहेत त्यांना त्यांच्या स्थावर मालमत्तेवर वाहतूकदारांनी ॲडव्हान्स पोटी दिलेल्या रकमे इतका महसुली बोजा चढवून वसुलीबाबत यंत्रणा गतिमान करणं गरजेचं आहे. त्यामुळे राज्य सरकारनं ऊस तोडणी मजुरांकरता सुरू केलेल्या गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी महामंडळात ऊस वाहतूकदार यांचाही समावेश करून राज्यातील ऊस वाहतूकदार यांनाही संरक्षण देण्याची मागणी केली आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून विनोद शोमगर.